नमस्कार, तर आज आपण या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पासाठी सुंदर अशी कंठी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर या हारासाठी लागणारे साहित्य हे पुढीलप्रमाणे. इथे आपण सगळ्यात पहिल्यांदा कुंदन घेत आहोत. मी इथे मोराचे कुंदन घेतलेले आहेत, मस्त कलरफुल असे कुंदन्स आहेत. त्यानंतर आपण 6 नंबरचे मोती घेत आहोत. त्यानंतर 2 नंबरचे मोती, इथे मी ऑफ व्हाईट कलरचे मोती घेतलेले आहेत. त्यानंतर गोल्डन कलरचे 6 नंबरचे मणी घेतलेले आहेत. त्यानंतर आपण फ्यूज तार, ह्याला बॉल पिनसुद्धा म्हणतात, दोन्ही साईडला बॉल्स असतात त्यामुळे आपण ह्याला बॉल पिनसुद्धा म्हणतो. त्यानंतर 29 गेजची वायर घेतलेली आहे, ही फ्लेक्झिबल असते. त्यानंतर आपण इथे गोंडा घेत आहोत. गोंडा हा बॅक साईडला लावण्यासाठी आपण यूज करणार आहोत. त्यानंतर आपण ज्वेलरी थ्रेड आणि सुई घेत आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मोरपंखाला तुम्ही बघू शकता की साईडला कशा प्रकारे खाचा आहेत, तर त्या खाचांमधून आपल्याला हे जे 6 नंबर आणि 2 नंबरचे मोती आहेत त्याचे लटकन बनवून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे बॉल पिन घेतलेली आहे, ती फोल्ड करून मधून कट करत आहोत आणि त्यामध्ये आपण 2 नंबरचा एक मोती आणि त्यानंतर 6 नंबरचा एक मोती घालून घेणार आहोत. हे मोती घालून झाल्यानंतर तार जी आहे ती वरच्या साईडने थोडीशी बेंड करायची आहे की जेणेकरून ती आपल्या खाचेतनं पटकन जाईल आणि ती तार ओढून घेऊन मोतीच्या साईडने राऊंड करून घ्यायचे आहे 2 ते 3 वेळा आणि एक्स्ट्रा वायर कट करून जी वायर आहे ती आतल्या साईडला फोल्ड करून टाकायची आहे. आता पुन्हा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता 2 नंबरचा मोती घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण 6 नंबरचा मोती घेतलेला आहे आणि ती तार थोडीशी वाकवायची आहे की जेणेकरून त्या खाचेमधनं आपली वायर पटकन जाते आणि 2 ते 3 वेळा आपल्याला मोतीभोवती त्याचा राऊंड घ्यायचा आहे आणि सुंदर असे आपले लटकन इथे तयार होतात. तर असे खालच्या साईडने जेवढा खाचा आहेत तेवढ्या आपल्याला इथे लटकन बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की कशा प्रकारे आपण हे लटकन बनवत आहे.
तर सुंदर असे लटकन मी इथे बनवून घेत आहेत. पूर्ण कुंदनला आता इथे आपण हे लटकन्स लावून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आपलं कुंदन दिसत आहे. आता वरच्या साईडला दोन कुंदन आपल्याला अटॅच करायचे आहेत आणि हे मोठं असं एक सुंदर पेंडंट तयार करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला 29 गेजची जी वायर आहे ती आपण घेत आहोत. सगळ्यात पहिल्यांदा दोन्ही वरचे जे कुंदन आहेत ते घ्यायचे आहेत आणि त्याच्या जे कॉर्नरचे जे होल्स आहेत त्या होल्समधनं आपल्याला 29 गेजची वायर घालून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपण कशा प्रकारे करत आहोत. बघा, व्यवस्थित आपल्याला ते कुंदन अटॅच करायचे आहेत. आता खालच्या साईडने सुद्धा आपण अजून एक तार घालून घेत आहोत आणि ह्या चारही तारा मिळून आपण त्याचे राऊंड राऊंड करून घ्यायचं आहेत की जेणेकरून आपले कुंदन तिथे फिक्स होऊन जातील. बघा, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की पकडच्या साह्याने मी तिथं त्या तारा पॅक करून टाकलेल्या आहेत आणि एक्स्ट्राची वायर कट केली आहे आणि त्यानंतर ते व्यवस्थित आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता वरचे दोन्ही कुंदन लावून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला खालचा जो आपण मोतीचं लटकन लावलेले जो कुंदन आहे तो आपल्याला त्या दोन्ही कुंदनला अटॅच करायचा आहे. तर त्याच्या वरचं जे टोक आहे त्याच्यामध्ये मी 29 गेजची वायर टाकून दोन्ही कुंदनच्या साईडच्या होलमधून मी ती तार काढून घेतलेली आहे आणि आता पक्कडच्या साह्याने ते व्यवस्थित करून त्याचासुद्धा इथे राऊंड करून घेत आहे. फक्त तुम्ही तार राऊंड करण्याच्या आधी कुंदन व्यवस्थित अटॅच झालं आहे की नाही हे व्यवस्थित बघायचे आहे. बघू शकता किती सुंदर असं आपलं हे पेंडंट इथे तयार झालेलं आहे. आता आपण हे करणार आहोत की हे पेंडंट आणि ह्याला वरच्या साईडला सुद्धा दोन पेंडंट आपल्याला अटॅच करायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला मोत्यांची माळ करायची. आता मी इथे ज्वेलरी थ्रेड घेत आहे आणि कुंदनचं जे कॉर्नर आहे तिथे आपल्याला सुई टाकून घ्यायची आहे. तर इथे मी 3 माळा म्हणजे 3 पदरी आपला हा हार बनवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण गाठ मारून घेतलेली आहे व्यवस्थित अशी. आता गोल्डन मणी आणि ऑफ व्हाईट कलरचे मणी घेतलेले आहेत. तर इथे मी 10 मणी ओवून घेत आहे.
10 ऑफ व्हाईट कलरचे मोती ओवायचे आहेत आणि त्यानंतर 3 गोल्डन कलरचे मोती. पूर्ण जर का तुम्ही ऑफ व्हाईट कलरचेच मोती घेतले तरी चालेल, पण ते दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसणार नाही, त्यामुळे आपण इथे गोल्डन कलरचे मोतीसुद्धा ॲड करत आहोत. आणि फक्त गोल्डन कलरचे मोतीसुद्धा इथे चांगले दिसणार नाहीत. तर तुम्ही असे अल्टरनेट जर का घेतलं, डिझाईन केलीत तर ते छान दिसतं. आता 3 गोल्डन कलरचे मोती आणि त्यानंतर पुन्हा आपण 10 ऑफ व्हाईट मोती घेत आहोत आणि त्यानंतर मोरपंख कुंदन बरोबर खालच्या साईडची जी खाच आहे आणि खालच्या साईडच्या खाचेतनं घालून वरच्या साईडच्या खाचेतनं काढलेली आहे आपण. आणि त्यानंतर पुन्हा आपण 10 मणी ओवून घेत आहोत. तर खालच्या साईडला जशी आपण प्रोसेस केली आहे ती सेम प्रोसेस वरच्या साईडला सुद्धा करणार आहोत. फक्त इथे मी सगळ्यात पहिल्यांदा 10 ऑफ व्हाईट मणी, त्यानंतर 3 गोल्डन मणी आणि त्याच्यानंतरची जी लाईन आहे तिथे मी 13 ऑफ व्हाईट मणी घेतलेले आहेत, कारण की आपल्याला थोडीशी लेंथ वाढवायची आहे. खालच्या साईडला जर का आपण लेंथ वाढवली तर आपला मधला जो मोरपंखाचा कुंदन आहे तो खूप वरच्या साईडला जातो, मध्यभागी येत नाही. त्यामुळे मी वरच्या साईडला लेंथ वाढवलेली आहे, खालच्या साईडला लेंथ न वाढवता. बघा आता आपले इथे 13 मणी घालून झालेले आहेत. त्यानंतर मी गोंडा घेतलेला आहे आणि गोंड्याला मी डायरेक्टली गोंड्याचा जो लूप असतो तिथे आपण सुई घालून घेतलेली आहे आणि एका मोतीमधून आपली जो दोरा आहे तो काढून आपण तिथे गाठ मारून घेत आहोत. तर मोतीमधून घालून घेतले म्हणजे आपले तिथे मोतीसुद्धा सिक्युअर होतात आणि गाठी व्यवस्थित बसते. आणि त्यानंतर मी एक 5 ते 6 गाठी मारून घेतलेल्या आहेत की जेणेकरून आपला गाठी ज्या आहेत ते सिक्युअर व्हाव्यात. आता पुन्हा आपण 13 मणी, त्यानंतर 3 गोल्डन मणी आणि त्यानंतर 10 ऑफ व्हाईट मणी असे ओवून घेतोय. तर असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या पेजला please like, share and subscribe करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील आणि तुम्हाला नवीन अजून कुठले व्हिडिओज बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा.
तर आपली इथे माळ ओवून झालेली आहे. एक्स्ट्रा जर का मोती झाला कुठला तर तो आपण पुन्हा उलट्या साईडने मोत्यामधून सुई घालायची आहे आणि तो काढून टाकायचा आहे. आता कुंदनच्या मध्यभागी बरोबर आपल्याला सुई घ्यायची आहे, घालून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला तीच प्रोसेस रिपीट करायची आहे. अशीच आपल्याला तिसरी माळसुद्धा ओवून घ्यायची आहे. तर बघू शकता किती सुंदर अशी आपली कंठी इथे तयार होत आहे. तर व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करा. प्रत्येक वेळेस तुम्ही व्यवस्थित मापं घ्यायचे आहेत. कुठे जर का एखादा मणी कमी जास्त होत असेल तर तो ॲडजस्ट करायचा आहे, कारण की कसं आहे की हे जे कुंदन आहेत ते सर्कल किंवा स्क्वेअर शेपमध्ये नाही आहेत, हे झिगझॅग शेपमध्ये त्याची शेप आहे. तर त्यामुळे एखादा मणी कमी जास्त आपल्याला लागू शकतो. तर तिथे तुम्ही एखादा मणी कमी किंवा जास्त टाकून घ्यायचा आहे. आता आपण तिसरी लाईनसुद्धा अशाच प्रकारे करून घ्यायची आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की कुठेही आपला धागा हा दिसला नाही पाहिजे. व्यवस्थित आपण धागा जर का ओढून घेतला तर आपली व्यवस्थित जर का धागा ओढून घेतला तर आपला हार जो आहे कुठेही लूज पडणार नाही आणि धागा दिसणार नाही. धागा दिसला तर तो त्या पूर्ण हारचा जो सेट, हारचा जो लुक असतो तो आपला पूर्ण खराब होऊन जातो. तर त्यामुळे व्यवस्थित टाईट असा आपला धागा तुम्ही ओढून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही बघू शकता की एक साईड आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आता आपण दुसरी साईडसुद्धा बनवून घेणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर please like, share and subscribe and comment. आणि आता आपण दुसरी साईड बनवून घेणार आहोत आणि परत भेटूयात. Thank you.